नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, Maharashtra राज्यातील मुख्य बाजार समिती आहे मुंबई वाशी मार्केट. तर वाशी मार्केटमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे आज आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर बघूया आज मुंबई बाजार समितीमधील रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 13,955 क्विंटलची. तर लाल कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर इथे 1600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळालाय, सरासरी भाव 2100 रुपये क्विंटल आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये 2600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.